नमस्कार फ्रेंड्स, मी अपर्णा आणि पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे homemade happiness by Aparna. सर्व मांगल्य मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते. तर मैत्रिणींनो, आज आहे मार्गशीर्ष महिन्याचा दुसरा गुरुवार. आपल्या सगळ्यांना, ज्या कोणी महालक्ष्मीचं व्रत करतात माझ्या मैत्रिणी, त्यांना सगळ्यांना मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारच्या खूप खूप शुभेच्छा. तुमची पूजा झालेली असेल, मला व्हिडिओ पोस्ट करायला थोडासा उशीर झाला. मी बुधवारचा व्हिडिओ पोस्ट केलेला होता, त्यामध्ये मी सांगितलेलं होतं की मी गुरुवारच्या पूजेची तयारी करत आहे. इव्हिनिंग रुटीन मी शेअर केलं होतं. आपण जर तो माझा व्हिडिओ पाहिला नसेल तर नक्की चेक करा. आणि मी त्यामध्ये सांगितलं होतं की मी मुलांसाठी टिफिनला आणि नाश्त्याला इडली सांबर बनवतीये. आणि मी ज्या पद्धतीनं सांगितलं त्या पद्धतीनं मी सकाळचे नऊ वाजलेले आहेत आता आणि मुलांना मी माझ्या इडली सांबर बनवून दिलं. मुलं वगैरे सगळे गेले, माझे मिस्टर पण गेले ड्युटीला आणि मुलं गेले शाळेला. आणि नऊ वाजता मी आता उंबऱ्याची पूजा करत आहे. त्याआधी मी रांगोळी काढत आहे. उंबरा स्वच्छ पुसून घेतला, स्वच्छ रांगोळी काढली. मी रोज देवासमोर, तुळशीसमोर आणि उंबऱ्यासमोर रांगोळी काढत असते, तुळशीची पूजा करत असते. गेल्या गुरुवारी मी हा सगळा काही व्हिडिओ शेअर करू शकले नाही. व्हिडिओ भरपूर लांब झाला असता, मोठा झाला असता आणि मला सर्व काही पूजाविधी वगैरे शेअर करायची होती, म्हणून मी हे सर्व काही शेअर करू शकले नाही. जर आपण माझा तो पहिल्या गुरुवारचा व्हिडिओ चेक केला नसेल तर आपण नक्की चेक करा. आणि आता बघा, रांगोळी काढलेली आहे मी आणि उंबऱ्याला हळद, कुंकू, अक्षता, फुलं, उदबत्ती आणि दिवा दाखवला आहे. येथे आमच्याकडे भरपूर वारं असतं, सकाळी वाऱ्याने दिवा राहत नाही, म्हणून मी येथे दिवा ठेवणार नाही, लगेचच तो शांत होईल, म्हणून मी तो दिवा आता येथून नेणार आहे. तर इथे बघा, हॉलमध्ये एक व्यंकटेशाचं स्टॅच्यू आहे आमच्याकडे, त्याचीसुद्धा मी रोज पूजा करते आणि काही सणवार वगैरे असेल तर विशेष पूजा असते. येथे मी दहा ते पंधरा दिवसाला इथलं सगळं काढून स्वच्छ करत असते, रोज दिवा लावते, सगळं करतच असते मी. तर येथे बघा, मी इथे पूजा करत आहे आणि येथे दिवा ठेवणार आहे आणि मन असं प्रसन्न वाटतं. तर आपणही रोज सकाळी उंबऱ्याची पूजा आणि रांगोळी वगैरे काढतच असताल मैत्रिणींनो, नसेल काढत तर आपण रोज काढत जा.
कारण की देवी लक्ष्मी आपल्या घरी येत असते आणि देवीला एकदम प्रसन्न वाटलं पाहिजे, आपल्या दाराशी आल्यानंतर छान वाटलं पाहिजे, त्यामुळे ते तुम्ही हे सगळं आवर्जून करत जा. तर आता बघा देवाची पण माझी पूजा झालेली आहे, रांगोळी वगैरे काढलेली आहे. मी नऊ वाजता जवळपास मी सगळं करायला चालू केलेलं होतं, सगळं माझं काम करून, तर मला पूर्ण चार वाजले आणि मी लगेचच माझी पूजा दोन वाजता झाल्यानंतर मी लगेचच देवीचा नैवेद्य पण बनवून घेतला होता, तो पण मी या व्हिडिओमध्ये आपल्याशी शेअर शेअर करणार आहे. तर मी पूजेची सर्व मांडणी माझ्या मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या गुरुवारच्या व्हिडिओमध्ये आपल्याशी शेअर केलेली होती, तर आपण तो माझा व्हिडिओ चेक करू शकता. तर आता मी पूर्ण देवीची स्थापना करून घेतलेली आहे आणि देवीची सर्व काही पूजा वगैरे करून घेतलेली आहे आणि सगळ्यात शेवटी मी रांगोळी काढणार आहे आणि नैवेद्य बनवणार आहे देवीसाठी आणि देवासाठी. नैवेद्यामध्ये मी बनवणार आहे शिरा, पुरी आणि भात आणि भाजी, अशा पद्धतीने बटाट्याची आणि रस्सा भाजी बनवणार आहे मी, मटारची आणि बटाट्याची रस्सा भाजी. तर आपण आता पुढे बघतालच, ते मी व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर रांगोळी काढल्यानंतर बघा किती प्रसन्न वाटत आहे, किती छान वाटत आहे. हे सगळं कर करण्यासाठी मैत्रिणींनो भरपूर वेळ लागतो, जवळपास मला दोन चार तास लागलेले आहेत. जेवढे आपण दिवे लावू तेवढं, जेवढं डेकोरेशन करू, फुलं वगैरे, असं खूप वेळ लागत असतो. पूजा वगैरे आपण जेवढी डीपमध्ये करू, जेवढं डेकोरेशन करू, तर मलाही दोन वाजले होते जवळपास. नऊपासून मी सुरुवात केली देवाची पूजा वगैरे आणि मी दोन वाजता असं नैवेद्य बनवायला चालू केला. तर मला एका फंक्शनला जायचं होतं पार्टीसाठी, म्हणून मी देवीचा नैवेद्य आज लवकरच दोन प्रहर झाल्यानंतर चालतो देवीला नैवेद्य म्हणून मी बनवून घेतला. मी जेवण मात्र केलं नाही, जेवण मात्र मी रात्रीच करणार आहे, उपवास रात्रीच सोडणार आहे. पण मी पूजा आणि देवाचा नैवेद्य जवळपास साडेतीन चारला झाला, म्हणजे जवळपास संध्याकाळचीच वेळ झाली होती आणि मा मला बाहेर जायचं असल्यामुळे माझ्याकडे काहीच पर्याय नव्हता, त्यामुळे मी जरा उशीरच लावला पूजेला आणि सर्व झाल्यानंतर देवीला मी नैवेद्य वगैरे दाखवला आणि आरती करून घेतली मी. आपला किती वाजता झाला नैवेद्य वगैरे आणि आरती आपण पूजा वगैरे किती वाजता केली मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तर बघा देवीचं किती सुंदर रूप दिसत आहे, किती भव्य वाटत आहे देवी, किती छान वाटत आहे. पूजा वगैरे केल्यानंतर मनाला एकदम प्रसन्न वाटत आहे. आपण बघू शकता मी तर देवीजवळ दहा ते पंधरा मिनिट असंच बसले देवीजवळ हात जोडून आणि त्यानंतर माझं वाचन वगैरे मी सर्व काही केलं आणि दिवसभर मी अशी बघत होते देवीकड. माझीच पूजा मला वाटत होतं की मीच केलेली आहे का, किती सुंदर दिसत होतं देवीचं रूप, देवीची पूजा, दिवे वगैरे सगळं काही लावलेले, मस्त वाटत होतं. अगदी मी बसले आरामात देवीकडे, इकडून तिकडून यायचं, देवीकडे बघायचं, असं माझं दिवसभर चाललेलं होतं.
तर आता आली आहे मी स्वयंपाक करण्यासाठी, नैवेद्य बनवण्यासाठी. सगळ्यात अगोदर कुकरमध्ये बटाटे लावलेले आहेत तीन ते चार, म्हणजे जोपर्यंत माझा शिरा होईल तोपर्यंत बटाटे उकडतील. अशा पद्धतीने मी कामाचं नियोजन करत असते मैत्रिणींनो, म्हणजे थोडासा वेळ कमी लागतो. सर्व सर्व काही रेसिपी मी आपल्याशी शेअर करणार नाही, कारण की भरपूर वेळ जाईल आणि व्हिडिओ भरपूर लेंदी होईल त्यामुळे. तर शिरा झालेला आहे, बटाट्याचे सालं काढून चिरून स्मॅश करून घेतलेले आहेत, पुऱ्या तळून घेतलेल्या आहेत मी आणि कुकर ठेवला आहे भाताचा आणि त्या पुऱ्या तळलेल्या तेलामध्येच मी भाजीला फोडणी देणार आहे, म्हणजे तेल वेस्ट जाणार नाही मैत्रिणींनो आपलं. तर आपणही असंच करत जा. आणि बटाट्याची रस्सा भाजी आणि हे दोन ताट मी नैवेद्याचे वाढून घेत आहे. एक देवाला नैवेद्य दाखवणार आहे आणि एक लक्ष्मी आईला नैवेद्य दाखवणार आहे. तर नैवेद्यासाठी शिरा, भाजी, भात आणि भातावर थोडंसं तूप आणि दही टाकलं आणि पुऱ्या तळून घेतलेल्या तेही ठेवल्या. देवाला नैवेद्य दाखवला आणि मग देवी आईला नैवेद्य दाखवला. देवी आईची मनोभावे प्रार्थना केली, सर्वांना सुखी ठेव आणि सगळ्यांच्या जीवनामध्ये आयुष्य, सुखसंपत्ती भरभराट येवो अशी देवी देवीजवळ प्रार्थना केली. सगळ्याचं मंगल हो अशी देवीजवळ प्रार्थना केली. आपण बघा आरती केली देवीची नैवेद्य दाखवल्यानंतर आणि पंधरा ते वीस मिनिट देवीजवळ बसून माझं मी वाचन वगैरे केलं, रोजचं माझं जे काही असतं ते. आणि अशा पद्धतीनं माझी सर्व काही पूजा वगैरे मी केलेली आहे. तर पूजा, नैवेद्य, आरती केल्यानंतर, धूप दाखवल्यानंतर देवीचं रूप आणखीनच भव्य वाटत होतं, आणखीनच तेजस्वी वाटत होतं. मी सांगितल्याप्रमाणे मी तेच तेच सांगतेय, पण खरंच देवी आईचं रूप इतकं सुंदर वाटत होतं ना की असं खूप मनाला प्रसन्न वाटलं माझ्या. आणि अशा पद्धतीनं माझ्या पूजा वगैरे सर्व काही झालेली आहे मैत्रिणींनो.
तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीनं माझी सर्व पूजा झालेली आहे. आपल्याला आजचा ब्लॉग, मी केलेली पूजा लक्ष्मीची कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आपण जर माझ्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असताल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे आपल्याला असेच व्हिडिओ पाहायला मिळतील. तर मी लक्ष्मीच्या चरणी प्रार्थना करते की आपल्या सर्वांना लक्ष्मी सुख समृद्धी आणि भरभराट देवो आणि आपल्याला सदैव लक्ष्मी आई प्रसन्न राहो. चला तर मग मी इथंच माझा व्हिडिओ संपवते आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. Thank you for watching. Bye bye.